MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
ब्रेकवरून उसळल्याने दुचाकी चालक गंभीर जखमी. वडकी साईराम धाब्यासमोरील घटना. महामार्ग लगत असलेल्या ब्रेकरवरून दुचाकी उसळल्याने या अपघातात दुचाकी चालक गंभीर जखमी झाल्याची घटना नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीस वरील वडकी येथील साईराम धाब्यासमोर दिनांक चौदा जुलै रोजी रात्री अंदाजे आठच्या दरम्यान घडली. भालचंद्र मारुती धुर्वे, वय वर्ष तीस, राहणार वडकी, तालुका राळेगाव असे अपघातातील जखमी दुचाकी चालकाचे नाव आहे. एम एच एकोणतीस बी एच ऐंशी सव्वीस या क्रमांकाच्या दुचाकीने भालचंद्र हा राष्ट्रीय महामार्गाने वडकीकडे येत होता. दरम्यान वडकी येथील साईराम धाब्यासमोर असलेल्या ब्रेकरवर त्याची दुचाकी उसळल्याने तो दुचाकीवरून पडला. यामध्ये त्याच्या डोक्याला व हातापायाला मार लागल्याने तो जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच महामार्गाची चमू त्वरित दाखल होऊन त्याला वडनेर येथे उपचारासाठी दाखल केले असल्याची माहिती दिनांक चौदा जुलै रोजी महामार्गाच्या कर्मचाऱ्यांनी दिली आहे.